भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अट्टहास करून माझे तिकीट कापले. त्यांच्या हट्टापोटी केवळ रामटेकची जागाच गेली नाही तर माझे राजकीय करिअरदेखील उद्ध्वस्त झाले. या पराभवाचे तेच खरे खलनायक आहेत, असा आरोप माजी खासदार कृपाल तुमाने यांनी केला आहे. माजी खासदार तुमाने यांनी प्रसारमाध्यमांजवळ आपली भावना व्यक्त केली. मी दोनदा रामटेकचे प्रतिनिधित्व केले. दोन्ही वेळेला लाखाहून अधिक मतांनी निवडून आलो असतो. भाजपने कुठला सर्व्हे केला याची कल्पना नाही. मात्र बावनकुळे यांनी विचार करायला हवा की तिकीट कापून किती मोठी चूक केली. त्यांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्याला तिकीट दिले असते तर मला आनंद झाला असता. मात्र काँग्रेसच्या व्यक्तीला आयात करून त्याला तिकीट देणे कोड्यात टाकणारी गोष्ट आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून पराभवाची पूर्ण जबाबदारी बावनकुळे यांची होती. ते मुख्यमंत्र्यांवर दररोज दबाव आणायचे. गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून दबाव आणून त्यांनी माझे तिकीट कापले, असा आरोप त्यांनी लावला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या पदरी मोठी निराशा लागल्यानंतर आता वादाची ठिणगी पडली आहे. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
रामटेकसाठी विलन तर मग बावनकुळेच म्हणावं.
तेच बावनकुळेच आहे. त्यांनी ज्या आग्रहाखातर, ज्या म्हणजे हट्टहासाने ही जागा मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आम्ही जेव्हा बसलो आणि त्यांनी जो हट्टहास पकडला की नाही यांना द्यायचीच नाही, कसं कसं माझी तिकीट कापली.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.